श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
बैठकीमध्ये चांगले मित्र येऊन बसले. दोन तीन वर्षाचा मुलगा येतो आणि बैठकीमध्ये बोलतो, ओ मामा तुम्हाला माहिती आहे का, माझ्या मम्मी पप्पाचे जेव्हा भांडण लागतात ना, पप्पा जेव्हा मम्मीला शिवी देतात तर मम्मी लाटणं घेऊन मारते. एवढ्या गडबडीत त्या पोराचा बाप त्याचं तोंड बंद करतो, दाबतो तोंड. मग शास्त्री बुवा तुकाराम महाराजांना सांगू लागले, महाराज तुम्ही म्हणताय वाणी शांत बसत नाही, एक काम करा ना. म्हणे काय? तुमचं तोंड दाबून धरा म्हटलंय इथं तरी. तुकाराम महाराज म्हटले, तुम्ही काढलेला पर्याय चांगला आहे, पण एक काम तुम्ही करा, तुम्हीच माझा तोंड दाबा. वास्तविक पाहता शास्त्री बुवाने तुकाराम महाराजांचं तोंड दाबलं. परमार्थाचा चमत्कार, जो तुकोबरायच्या अंगामध्ये संचार होता देवाचा, नामचिंतनाचा, तो संचार सप्लाय शास्त्री बुवाच्या अंगात शिरला आणि शास्त्री बुवाचे रोमांच सुद्धा भगवंताचं नामचिंतन करू लागले. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल
पाहावा विठ्ठल, विठ्ठल पाहावा
क्या बात है.
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, हरी करावा विठ्ठल, जीवे भावे करावा विठ्ठल, जीवे भावे बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, विठ्ठल, जीवे भावे येणे सोसेवन झाले हावबरी, येणे सोसेवन झाले हावबरी, बोलावा विठ्ठल,
कधी कधी चांगल्या बैठकीमध्ये जर एखादा विनाकारण बडबड करणारा येऊन बसलाच तर शहाणे माणूस, शहाणे माणसं बोलतात, बघा एक तर त्याला उठून द्या, नाहीतर त्याचं तोंड बंद करा. तोंड बंद करणे हा त्याच्यावरचा एक उत्तम पर्याय आहे. बैठकीमध्ये चांगले मित्र येऊन बसले, दोन तीन वर्षाचा मुलगा येतो आणि बैठकीमध्ये बोलतो, ओ मामा तुम्हाला माहिती आहे का माझ्या मम्मी पप्पाचे जेव्हा भांडण लागतात ना, पप्पा जेव्हा मम्मीला शिवी देतात तर मम्मी लाटणं घेऊन मारते. एवढ्या गडबडीत त्या पोराचा बाप त्याचं तोंड बंद करतो, दाबतो तोंड. मग शास्त्री बुवा तुकाराम महाराजांना सांगू लागले, महाराज तुम्ही म्हणताय वाणी शांत बसत नाही, एक काम करा ना. म्हणे काय? तुमचं तोंड दाबून धरा म्हटलंय इथं तरी. तुकाराम महाराज म्हटले, तुम्ही काढलेला पर्याय चांगला आहे, पण एक काम तुम्ही करा, तुम्हीच माझा तोंड दाबा. वास्तविक पाहता शास्त्री बुवाने तुकाराम महाराजांचं तोंड दाबलं. परमार्थाचा चमत्कार जो तुकोबरायच्या अंगामध्ये संचार होता देवाचा, नामचिंतनाचा, तो संचार सप्लाय शास्त्री बुवाच्या अंगात शिरला आणि शास्त्री बुवाचे रोमांच सुद्धा भगवंताचं नामचिंतन करू लागले. संतांच्या संगतीने जे आपल्याला सहज प्राप्त होतं ते साधन सोपं आहे, ते म्हणजे नामचिंतन आहे. जळतील पापे जन्मांतरीचे, सांगा तुकोबाराय, या नामचिंतनाने कुणाचे पाप जळाले? म्हणजे दिवसभर चोऱ्या करायच्या आणि रात्री नामचिंतन केलं म्हणजे सगळं जळून गेलं असं होतंय का? असं आम्हाला थोडंसं समजून सांगा ना. अनेक जन्माचे पाप त्या ठिकाणी एका नामचिंतनाने जळतात, एक मोठी शंका आहे. मला सांगा, तुम्ही सर्व शेतकरी बांधव आहात, अनेक गवताच्या पेंढ्या, बरोबर आहे ना? उन्हाळ्यामध्ये आपण गवत कापतो आणि त्याची गंजी त्या ठिकाणी उभी ठेवतो. अनेक गवताच्या पेंढ्या जर आपण एकत्र केल्या आणि ठरवलं आता या गवताच्या पेंढ्या जाळून टाकायच्या, तर त्या गवताच्या पेंढ्या जाळण्याकरता, ओमकार महाराज, गवताच्या पेंढ्या जाळण्याकरता किती माचीस काढायला लागतील? हम्म तृणाग्नी मिळे
तैसे नाम केले जपता हारी, नाम केले जपता हरी.
वाणी दिली म्हणून कोणी उगाच बडबड करतात. मागच्या आठवड्यामध्ये एका कीर्तनाला आम्ही गेलो बरं का शेजूळ महाराज, आणि त्या कीर्तनामध्ये शेवट शेवट एक बाबा आला, वय असेल पन्नास पंचावन्न. आज तुमच्या गावाचं एक आदर्श भूषण आहे गणपत महाराज शिंदे, ज्यांनी हे सप्ताहाचं रोपटं लावलं. काही माणसं प्रयत्न करत असतात की कसा आपला गावचा विकास होईल, कसं लोकांना नामचिंतन करायला मिळेल, कसे लोक व्यसनाच्या बाहेर येतील. पण काही काही माणसं असे आहे याच्या विरुद्ध बाजूला की वय झालं म्हणजे त्यांची बुद्धी बदलते असं नाही. वय झालं म्हणजे त्यांची बुद्धी बदल, पडिले वळणा इंद्रिय सकळ. मला वाटतंय ज्ञानेश्वर माऊली झाल्याच्या नंतर ते आलं कीर्तनामध्ये महाशय, आणि आल्याच्या नंतर टाईट फाईट कपडे घातलेले, एकदम पुढारी कपडे घातलेले. हॅलो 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 हॅलो, पंधरा मिनटं हॅलो हॅलोमध्येच घातला. बघा, मी जर माझा मोबाईल इथं ऑन केला तर रात्री तीन वाजता फोन येतो, हॅलो. मी जर आवाज, काय कशासाठी फोन लावलाय, काय काम आहे, काय नाही तुमचं कीर्तन ऐकत होतो म्हणून लावून पाहिला. पण इथं नको ना, इथं मी ते स्विच ऑफ केलेले असतात, इथं ऑन करायची काय गरज आहे. आला आणि कीर्तनामध्ये हॅलो हॅलो पंधरा मिनटं ते चाल झाली, भैरवी झाली, बडबड बडबड, कीर्तन काहीच ऐकलं नाही बरं का. महाशय कधी कधी असे अनुभव येतात. आणि कीर्तनानंतर उभा राहिला आणि मग नियम सांगायला लागला. कीर्तनातला एक नियम नियम आठवला म्हणून सांगून जाईल. तो माणूस आम्हाला नियम सांगत होता, पण मी सांगून जाईल. कीर्तनामध्ये जर विनाकारण बडबड केली, तुमचा खूप अभ्यास आहे तरी तरीही सांगावं लागतं या ठिकाणी, सांगावं लागलं मला त्या ठिकाणी की बाबा तुम्ही सांगताय कीर्तनाचे नियम आहे, काही काही लोक म्हणतात असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, पण तुम्ही दोन शब्द ऐका ना मग सांगा ना. जी वाणी आपल्याला चांगलं बोलण्याकरता दिली आहे, अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा गोपाळ पावे हरी, ही वाणी चांगलं बोलण्याकरता दिली आहे ना. तैसे साच आणि मवाळ मितली परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी, चांगलं बोलण्याकरता दिली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला हो हो विठ्ठला. या या गुरुजी या, या गुरुजी या, या या गुरुजी या,
वा वा. इथं पहिली दूध आणि साखर होती,
या गुरुजी या, या या गुरुजी या.
आता केशर आहे ना, दुधात केशर आहे महाराज. या ठिकाणी नामवंत गायनाचार्य परमस्नेही आमचे किशोर महाराज, त्यांचं सुंदर असं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचा गोड आवाज मी अनेक वेळा यूट्यूबला ऐकलाय. आम्हाला लोक यूट्यूबला पाहतात, पण आम्ही तुम्हाला यूट्यूबला पाहतोय. या ठिकाणी हरिभक्त परायण हा सदानंद महाराज मगर, नाही आम्ही फेसबुक फ्रेंड आहे ना. महाराजांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईल. आमचे शरद दादा जे आवर्जून या कीर्तनाला आला आलेत त्यांनाही धन्यवाद. प्रल्हाद महाराज आणि ऋषिकेश महाराज त्यांना सुद्धा धन्यवाद. लेट पण थेट आले बरं का तुम्ही.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.